आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर manase अध्यक्ष raj thackeray सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून त्यांनी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत. सोलापूर इथून सुरू झालेला हा दौरा सध्या विदर्भात असून काही ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केले आहेत. राज यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात घेतलेली भूमिका, त्यावरून केलेली विधाने, त्यांच्या गाडीवर उबाठा सैनिकांनी केलेली टोमॅटो फेक आणि सुपारी फेक, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यात दिलेलं प्रत्युत्तर यामुळे त्यांचा दौरा सुरुवातीच्या काळात खूप गाजला. मात्र विधानसभा निवडणुकीत raj thackeray आणि त्यांची माणसं काय जादू करणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. सध्या raj thackeray यांनी शिवडी येथून बाळा नांदगावकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करीत असलेल्या वरळी मतदारसंघात राज यांचे निकटवर्तीय संदीप देशपांडे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. पंढरपूर, वणी, चंद्रपूर, राजुरा मतदारसंघातून देखील मनसेने उमेदवार दिले आहेत. महाराष्ट्रात मनसेची संघटनात्मक ताकद नसली तरी मुंबई आणि ठाणे परिसरात राज यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यातही नांदगावकर आणि संदीप देशपांडे हे राज यांचे अत्यंत जवळचे कार्यकर्ते मानले जातात. त्यामुळे त्यांच्यासाठी या दोन्ही मतदारसंघातील निवडणुका प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत. दक्षिण मुंबईतील शिवडी हा मतदारसंघ मराठी भाषिकांचा बालेकिल्ला मानला जातो. शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग लालबाग परळ या परिसरात राहतो. मात्र पक्षाच्या स्थापनेनंतर लगेचच बाळा नांदगावकर यांनी शिवडी मतदारसंघात मुसंडी मारून हा मतदारसंघ जिंकण्याची किमया केली. मधल्या काळात ते शिवडी मतदारसंघात फारसे कार्यरत नसले तरी त्यांचा व्यक्तिगत संपर्क खूप मोठा आहे. युवा वर्गाला मनसेला मानणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत. उबाठा शिवसेनेचे विद्यमान आमदार तथा गटनेते अजय चौधरी शिवडी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. तिथे अँटी इन्कम्बन्सी काही प्रमाणात आहे. लोकसभा निवडणुकीत 2019च्या तुलनेत 2024मध्ये उबाठाचे उमेदवार अरविंद सावंत यांना मिळालेले मताधिक्य खूप कमी झालं आहे. त्यामुळे बाळा नांदगावकर यांच्यासाठी शिवडीतून आशेचा किरण दिसून येत आहे. वरळी विधानसभा मतदारसंघात uddhav thackeray यांचे पुत्र आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करतात. मागच्या वेळी ते महायुतीतून निवडून आले होते. मात्र नंतर मतदारांशी कमी झालेला संपर्क आणि कोळी बांधवांची नाराजी प्रकर्षानं दिसून आली. लोकसभा निवडणुकीत भाजपचे आघाडीचे उमेदवार यामिनी जाधव आणि उबाठा उमेदवार अरविंद सावंत यांच्यात लढत झाली. आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करीत असून सुद्धा या मतदारसंघात सावंत यांना अवघ्या 6,000 मतांचं अधिक्य मिळालं. त्यामुळे ठाकरे यांच्यासाठी ही बाब चिंतेची आहे. शिवाय संदीप देशपांडे यांनी घरोघरी भेट देण्यास सुरुवात केली असून प्रचाराचा नारळ देखील फोडला आहे. त्यामुळे वरळी विधानसभा मतदारसंघात काय होतं याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ठाणे, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे परिसरात मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत.
ठाण्यात अविनाश जाधव, नवी मुंबईमध्ये गजानन काळे असे कार्यकर्ते पक्षांचा किल्ला लढवत आहे. ठाण्यात अविनाश जाधव यांना मागच्या वेळी थोडक्यात पराभव पत्करावा लागला होता. पालघर जिल्ह्यात देखील अविनाश जाधव यांनी चांगली मांड ठोकली आहे. त्यामुळे ठाण्याच्या संघटनेला राज ठाकरे कसा न्याय देतात याकडे लक्ष लागलं आहे. नाशिक हे शहर राज यांचं आवडतं शहर आहे. सुरुवातीच्या काळात त्यांनी नाशिकमध्ये चांगली बांधणी केली होती, मात्र ती बांधणी सध्या उतरकळीस लागली आहे. म्हणूनच नाशिकच्या घडामोडींकडेही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचं विशेष लक्ष आहे.